संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करत असताना या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा.
आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय, काय घेतलंय हे मला माहिती नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील.
तुमच्या मार्गदर्शनाखाली देशमुख कुटुंबाने
प्रामुख्याने सगळेजण सापडत आलेत असंच म्हणायचं का? प्रामुख्याने सगळेजण सापडत आलेत असं म्हणायचं का? सगळेजण सापडत आलेत असं म्हणायचं का?
हे पहा, पोलीस यंत्रणा आहे, आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी SIT जी नेमलेली आहे ती SIT प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल, पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील. आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही. अजूनही कोर्टाच्या पुढे मला वाटतं अर्ज केलेला आहे SITने, एवढीच माहिती मला कळालेली आहे. पुढं काय झालं हे मला माहीत नाही, परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चितपणे सांगतो.
तुम्ही मध्यस्थी केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि देशमुख कुटुंबाची भेट घातली होती. पहिल्यांदा SITत बदल झालेला आहे, काल शासन निर्णय जारी झाला.
हे पहा, आता त्याचं ऑलरेडी झालेलं आहे, परत परत ते बोलायला लावून.
दुसरं आता मोक्का लावलेला आहे. नाही नाही नाही, संजय राऊत आज बोलतात मुख्यमंत्र्यांचे संबंध आहेत. अण्णा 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 अण्णा, एक मिनिट अण्णा.
तर सुरेश धस यांची प्रतिक्रिया आपण बघितली. कराडच्या जामिनाचा अर्ज देखील दाखल झालेला आहे. 10 दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली होती, ती फेटाळली अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. सरकारी वकिलांचे मुद्दे ग्राह्य धरले नाहीत असा युक्तिवाद, अशी माहिती वाल्मिक कराडच्या वकिलांनी देखील दिली आहे. आणि यानंतर आपण एक नजर टाकूया या क्षणाच्या हेडलाईन्सवर.